करावं.
मराठी पत्रकार परिषद व पत्रकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जतच्या माध्यमातून भव्य पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असलेले विचारवंत पुरोगामी लेखक, ज्यांच्या आजच्या प्रवचनासाठी आपण आवर्जून सगळेजण इथं उपस्थित आला आहात, ते मान्य श्री श्रीपालजी सबनीस साहेब, मंचावर उपस्थित असलेले आपल्या Jat vidhansabha मतदारसंघाचे आमदार माननीय गोपीशेठ पडळकर, उपस्थित असलेले डॉक्टर रवींद्र आळी, काही वेळापूर्वी आपल्या ठिकाणी बक्षीस वितरणचा समारंभ थोडक्यात करून पुढच्या कार्यक्रमाला निघून गेलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व उच्च तज्ज्ञ खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी प्रत्येकाची नावं घेत नाही कारण वेळही कमी आहे आणि आम्हाला जाणीव आहे की तुम्ही साहित्यिक विचारवंतांचं आज ऐकण्यासाठी या ठिकाणी आला आहात. तर उपस्थित सर्व पत्रकार संघटनेचे सर्व नेते, ह्या ठिकाणी पुरस्कार ज्यांना मिळालेले आहेत ते सर्व श्रीपादजी जोशी असतील, खांडेकर साहेब असतील, आमचे शशी अण्णा काळगे असतील, आमचे मित्र राहुल हंगे असतील, गुरुराज बिराजदार असतील, रावसाहेब साळुंके असतील, सर्वच मान्यवर ज्यांना आज ह्या ठिकाणी हे पुरस्कार प्रदान झाले ते सर्व आमचे मार्गदर्शक मंचावर उपस्थित असलेले मान्य माजी आमदार आपल्या मतदारसंघाचे विलासरावजी जगताप साहेब, नाना शिंदे, आमचे मित्र रवी साहेब, तमनगौडा रवी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी मित्र, सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो ज्या ज्या लोकांना ह्या ठिकाणी हे पुरस्कार प्रदान झाले आणि एका चांगल्या कार्यक्रमात जत तालुक्यासारख्या दुष्काळातनं आता बाहेर येत असलेल्या तालुक्यात हा भव्य कार्यक्रम आयोजकांनी पत्रकार संघाच्या माध्यमातून, परिषदेच्या माध्यमातून घेतला आणि त्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांना ह्या ठिकाणी पुरस्कार प्रदान झाले. तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, संयोजकांचं सुद्धा आवर्जून अभिनंदन करतो. आज आम्ही कार्यक्रम सुरू करताना बाळशास्त्रींच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण ह्या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्ही सुरुवात केली. आणि म्हणून आताच गोपीशेठांचं खूप छान भाषण झालं. काही पूर्वीच्या वक्त्यांचं सुद्धा मी येताना मला थोडं उशीर झाला, मी ऑनलाईन जास्तीत जास्त भाषणं ऐकायचा प्रयत्न करत होतो. तर मला एका पत्रकारितेच्या एका विषयावर बोलायचं ज्याबद्दल मी लोकसभेत आता एक विधेयक आणायचा प्रयत्न करतो आणि तो आहे पत्रकारांच्या सुरक्षितेबद्दल. पूर्वीपासून आपण पाहतो की धाडस लागते पत्रकार व्हायला. लोक म्हणतात परिस्थिती वाईट असल्यामुळे मला त्या पत्रकारितेकडे जायला लागलं, पण कदाचित ती गरिबी असेल, परिस्थिती असेल, पण त्या परिस्थितीतून एक धाडस निर्माण होते. आपल्या जिल्ह्यात नसेल पण देशभरात तुम्ही बघताय. आणि कालच मी इमर्जन्सी पिक्चर बघितला. आता आमच्या पक्षाच्या विरोधातला थोडाफार अजेंडा असणार, पण बोलायला काही चुकीचं मलाही वाटत नाही की जे अन्याय सत्तेचे होतात ते सगळ्यात पहिला त्याचा टार्गेट होत असतो हा पत्रकार. त्याचं कारण की तो सत्य दाखवायचा किंवा सांगायचा प्रयत्न करतो आणि सत्तेतल्या लोकांना सत्य सगळंच बाहेर येऊ द्यायचं नसतं. आणि म्हणून तेव्हाचा काळ असेल आणि तेव्हापासून आजपर्यंतचा काळ असेल, वेगवेगळे शासक असतील, वेगवेगळे लोक असतील, सत्ता जास्त, पावर जेवढी जास्त आमच्याकडे येते, मग आमच्याकडे असून कुठल्याही ग्रामपंचायत सरपंचाकडे असो, पहिला पत्रकारावर थोडंफार टार्गेट पहिला केलं जाते. मग आधी काय पैसे देऊन सम ऐकतोय काय याचा प्रयत्न होतो, मग जरा दमदाटी घेऊन प्रयत्न होतो, आणि मग काय ऐकला नाही तर मग कुठल्या तरी गाडी खालती दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी सुद्धा येते की ऍक्सिडेंट मध्ये झाला, पडला. मग सहा महिन्याने कळते ट्रक कोण चालवत होतो, तो तिथून का गेला. आणि म्हणून मी खास विधेयक आणलाय तो सुरक्षितेसाठी पत्रकारांच्या. त्यात आता आणल्यावर सदनाचे सगळे लोक त्यात सहभाग घेतील, वेगवेगळे विषय त्यात मांडायचा प्रयत्न करतील. कारण सांगलीची परंपरा ही पूर्वीपासून निर्भीड पत्रकारितेची राहिलेली आहे. मग तो सांगली शहराचा असेल, जत तालुक्याचा असेल, सांगली जिल्ह्यातले लोक असतील.
आणि म्हणून जशी आता सोशल मीडियाचं वातावरण वाढत चाललेलं आहे, फक्त न्यूज प्रिंट पुरतं मर्यादित ही पत्रिका जर्नलिझम राहिलेलं नाही आहे, तिची आता व्याख्याता वाढलेली आहे, स्कोप वाढलेला आहे आणि ह्यात प्रत्येकजण हा सिटीजन जर्नलिस्ट झालेला आहे. एक मोबाईल घेतला आणि व्हिडिओ जर तयार करू शकला तर त्या ब्लॉगचे किती व्ह्युअरशिप आहे, किती लोक आहेत हे आता महत्त्वाचं राहिलेलं नाही आहे. एखादी बातमी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडू शकला तर ती जगभर अगदी सेकंदात पसरू शकते. त्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी सुद्धा तुमच्या पत्रकारांवर वाढलेली आहे. कारण पूर्वी एखादी बातमी लिहून गेली, त्यात थोडे चुकीचे शब्द जरी वापरले गेले तर खूप कमी लोक वाचून गेले, जास्त त्यात त्रास होत नव्हता. पण आपण आता काय बोलतो, काय लिहितो, ह्याला सगळ्यांनी आता जपूनच ह्याच्या पुढच्या काळात निर्णय घ्यावा लागणार अशी परिस्थिती आता ह्यातनं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ह्या पत्रकार परिषदेच्या कार्यक्रमात आपण सगळे आलेलो आहोत. एक सबनीस साहेबांच्या माध्यमातून एक साहित्यिक वैचारिक काहीतरी शिकून घेण्यासाठी. आणि म्हणून तुम्ही हा कार्यक्रम घेतला, जत तालुक्यासारख्या मतदारसंघात घेतला. मी सबनीस साहेबांचा सांगली लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही आमच्या मतदारसंघात आला आणि आम्हाला ही संधी दिली की तुमचे विचार हे आम्हा सगळ्यांना ऐकायला मिळतील, ही तुम्ही आम्हाला संधी दिली, ह्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, तुमचं मी स्वागत करतो. सर्व संयोजकांचं मी ह्या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही बोलवलात, आमचा मान सन्मान केलात, आम्हाला बोलायची संधी दिलीत, याबद्दलही मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे, मी तुमचे आभार मानतो. आणि मला यायला थोडा उशीर झाला, नियोजित कार्यक्रम मला माहीत नव्हता, मी दुसऱ्या कार्यक्रम होतो, तरी तुम्ही माझ्यासाठी थांबला. मी एवढा उशीर येऊन सुद्धा तुम्ही माझे दोन शब्द ऐकून घेतलेत, याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद सर. यानंतर.